काय होतंय की बरेचसे नागरिक भीतीपोटी आपली तक्रार कुणाला देऊ शकत नव्हते, कुणाला सांगू शकत नव्हते. पोलीस स्टेशनला तक्रार केली तरी पण समोरच्या
शिर्डीचं जे ग्रामदैवत मारुती मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये एक पेटी ठेवण्यात आली आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर डाव्या हाताला ती पेटी ठेवण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना मी या निमित्ताने आवाहन करतो की शिर्डी शहरातील काही जरी समस्या असल्या, ज्यांना त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल.
नोंदवताना आपलं नाव जाहीर कोणीही करणार नाही, त्यामुळं आपण निर्धास्तपणे आपली तक्रार कुणाविषयी असेल तर ती तक्रार नोंदवावी. हे व्यासपीठ आपल्यासाठी उत्तम आहे.
पेटी बसवली मंदिरात, त्या पेटीचं तक्रारी आणून टाकावी. सर्वांच्या समस्या सोडण्यासाठी शिर्डी ग्रामस्थ, शिर्डी पोलीस स्टेशन किंवा साईबाबा संस्थान या दोन्ही तिन्ही विषयी जर कोणाची तक्रार असेल ते टाकावे आणि शिर्डीबद्दल तक्रार असेल ते टाकावे.
दुहेरी हत्याकांडाच्या घटनेनंतर शिर्डी ग्रामस्थ गुन्हेगारी आणि गुंडगिरीच्या विरोधात एकवटले असून सर्व पक्षीय ग्रामस्थांनी एकत्र येत बाहेरून येणाऱ्या गुंडांची दहशत मोडून काढण्यासाठी विविध विषयांवर चर्चा करत ठोस निर्णय घेण्यासाठी ग्रामसभा आयोजित केली असून येत्या 10 तारखेला मशाल मार्च काढत ग्रामसभा आयोजित केली आहे. मात्र त्याआधी ग्रामस्थ, महिला, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या समस्या आणि तक्रारी व्यक्त करण्यासाठी एक तक्रारपेटी दक्षिणमुखी मारुती मंदिरात ग्रामस्थांच्या उपस्थितीत ठेवण्यात आली असून नागरिकांनी आपल्या तक्रारी एका कागदावर लिहून टाकाव्यात, जेणेकरून ग्रामसभेच्या दिवशी त्या सर्व तक्रारींचे निराकरण संपूर्ण गावासमोर करण्यात येईल असं सांगत ग्रामस्थ आणि महिला भगिनी यांनी येत्या 2 दिवसात या तक्रारपेटीचा उपयोग करत आपल्या तक्रारी या पेटीत टाकण्याचं आवाहन करण्यात आलं असून ग्रामसभा आणि निषेध मूक मोर्चासाठी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
शिर्डी शहरामध्ये अनेक वर्षापासून गुन्हेगारीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर आता गेल्या 2 दिवसापूर्वी साईबाबा संस्थांचे कर्मचारी यांची निर्घृण हत्या झाली. त्यामुळे आणखी दहशतीचं वातावरण या शिर्डी शहरामध्ये झालेलं आहे. लोक सकाळी लवकर, पहाटे लवकर बाहेर पडायला घाबरतात, रात्री 9-10 नंतर बाहेर पडायला घाबरतात. महिला, पुरुष, मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा हे वातावरण अतिशय दहशतीचं आहे. आणि म्हणून येत्या 10 तारखेला शिर्डी ग्रामस्थांनी एक ग्रामसभा बोलवलेली आहे. या सगळ्या विषयावर त्याच्यावर चर्चा होईल. परंतु अनेक नागरिक असे आहेत तर त्यांच्या अनेक समस्या आहेत, पण ते व्यक्त करू शकत नाही. अशा नागरिकांनी त्यांचं नाव गोपनीय राहील, त्यांनी निनावी पद्धतीने इथे काही त्यांच्या तक्रारी, समस्या असतील, तक्रारी असतील, शिर्डी पोलीस स्टेशन असेल, नगर परिषद असेल किंवा अनेक काही वेगवेगळे विषय असतील, तर शिर्डीचं ग्रामदैवत आहे हनुमान मंदिर. या हनुमान मंदिरामध्ये एक शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने एक तक्रार पेटी या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण सर्व नागरिकांना आम्ही आपल्या सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो, आवाहन करतो की आपण आपल्या ज्या काही तक्रारी आपल्याला मांडायच्या असतील त्या स्पष्टपणाने मांडता येत नसल्यामुळे निनावी पत्राद्वारे आपण या हनुमान मंदिरामध्ये ठेवलेल्या तक्रार पेटीमध्ये आपण तक्रारी आपण टाकाव्यात. त्यावर संबंधित विभागाच्या त्या तक्रारी आपण देण्यात येणार आहे.
या ना.
ग्रामसभेत याचा विचार होऊन त्या संबंधित विभागाला या तक्रारी देण्यात येतील आणि त्याचं निवारण करण्याचा पुरेपूर प्रयत्न शिर्डी ग्रामस्थ करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण गेल्या आठवड्यात पाहिलं असेल, दोन तरुणांची अतिशय निर्घृण अशी हत्या शिर्डीमध्ये झालेली आहे आणि शिर्डीचा सर्व जनमानस हा आज आपल्याला स्वतःला असुरक्षित समजत आहे. सकाळी फिरणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे, महिला घाबरलेल्या आहेत, मुलं घाबरलेले आहेत आणि लोकांना आपलं व्यक्त व्हायचं आहे. तर व्यक्त होण्यासाठी शिर्डी ग्रामस्थांनी त्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि आपल्या तक्रारी योग्य ठिकाणी जावे यासाठी आज शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने तक्रार पेटी लावलेली आहे. आणि आपण मी सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो की आपल्या काही तक्रारी असतील, भले आपल्याला नाव लिहिता येत नसेल, आपलं नाव सुद्धा गुप्त ठेवण्यात येईल, पण जरी आपली इच्छा नसेल नाव टाकायची तर आपण ही नावी आपली तक्रार या पेटीमध्ये टाकावी, तिचा निश्चितच विचार केला जाईल आणि त्यावर कारवाई सुद्धा केली जाईल, असं मी शिर्डी ग्रामस्थांना सांगतो.
आज शिर्डी ग्रामस्थांनी एक चांगला निर्णय घेतला आहे. ग्रामसभा 10 तारखेला बोललेली. आज आम्ही सगळे ग्रामस्थ मिळून आज मंदिरात, मारुती मंदिरामध्ये तक्रार पेटी म्हणलेलं आहे त्याला. तक्रार पेटी म्हणजे याचा अर्थ असा, शिर्डीकरांची तक्रारच नाही पण शिर्डीकरांच्या काही समस्या असतील त्या 10 तारखेला आपल्याला मांडायच्या आहे. त्या यांनी माझी विनंती राहील शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने, त्यांनी आज ज्या तक्रारी असतील एवढ्या 2 दिवसाच्या आत एक आपली पेटी बसवली मंदिरात, त्या पेटीचं तक्रारी आणून टाकावी. सर्वांच्या समस्या सोडण्यासाठी शिर्डी ग्रामस्थ, शिर्डी पोलीस स्टेशन किंवा साईबाबा संस्थान या दोन्ही तिन्ही विषय जर कोणाची तक्रार असेल ते टाकावे आणि शिर्डीबद्दल तक्रार असेल त्या टाकावे. आपण तक्रार सोडण्याचा प्रयत्न करू. सर्व शिर्डी ग्रामस्थ एकत्र येऊन हा विषय मार्गी लावू. याच्यात कोणताही विषय पक्ष नाही, कुठला जातीवाद विषय नाही राहणार, कोणत्या पक्षाचा विषय घेऊ नका. सर्व शिर्डी म्हणून आपण एकत्र येऊन आणि शिर्डी जो प्रकार चालू आहे तो थांबवण्यासाठी आज आपल्याला गरज आहे शिर्डीकरांनी सगळ्यांनी एकत्र यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिर्डीतील कालच्या या दुर्दैवी घटनेमुळं आपण सर्व गावकऱ्यांनी शिर्डीमध्ये हनुमान मंदिरामध्ये एक तक्रारपेटी ठेवलेली, तरी आमची सर्व ग्रामस्थांना विनंती राहील की आपल्या प्रशासनाविरोधात किंवा संस्थांच्या विषयी, ग्रामस्थांविषयी कुणाची काही तक्रार असल्यास आपलं नाव घोषित न करता आम्ही त्याची काळजी घेऊ, पण आपण आपली सूचना किंवा तक्रार या तक्रारपेटीमध्ये ठेवावी, जेणेकरून सर्वांना त्या तक्रारीवर विचार करता येईल व त्याचं निरसन करता येईल. तक्रार नोंदवताना आपलं नाव जाहीर कोणीही करणार नाही, त्यामुळं आपण निर्धास्तपणे आपली तक्रार कुणाविषयी असेल तर ती तक्रार नोंदवावी. हे व्यासपीठ आपल्यासाठी उत्तम आहे. आपण सर्वांनी आपल्या इथं ग्रामसभेमध्ये जोमाने भाग घ्यावा आणि प्रशासनावर निषेध नोंदवावा आणि या दुर्दैवी घटना परत शिर्डीमध्ये घडू नये यासाठी सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन बहुसंख्येने ग्रामसभेला उपस्थित राहावं आणि आपल्या तक्रारी मांडाव्यात अशी मी सर्वांना विनंती करतो.
आज या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने शिर्डीच्या समस्या बाबतीत एक अनोखा निर्णय घेण्यात आलेला आहे. अनेक लोकांच्या, शिर्डी नागरिकांच्या असतील व साई भक्तांच्या असतील, अशा अनेक अडचणी या ठिकाणी शिर्डीमध्ये असतात, पण त्या समस्या मांडण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ नव्हतं. ते व्यासपीठ या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने निर्माण केलेलं आहे. त्याबद्दल मी शिर्डी ग्रामस्थ त्या ठिकाणी खरंच कौतुकास्पद या ठिकाणी त्यांनी काम कार्य केलेलं आहे.
शिर्डीचं जे ग्रामदैवत मारुती मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये एक पेटी ठेवण्यात आली आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर डाव्या हाताला ती पेटी ठेवण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना मी या निमित्ताने आवाहन करतो की शिर्डी शहरातील काही जरी समस्या असल्या, ज्यांना त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, यांना नावाने निशी द्यायचं असेल त्यांनी नावाने पण देऊ शकतात. त्यांनी स्वतःहून पुढे येऊन ही तक्रार या ठिकाणी करायची आहे व तक्रार येत्या 10 तारखेला शिर्डीची ग्रामसभा आहे, त्या ग्रामसभेमध्ये ते मांडण्यात येईल व त्याच्यावरती या समस्या सोडवण्याचा 100% प्रयत्न या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थ करतील असा माझा विश्वास आहे.
की आपण कुठलेही न घाबरता एक गुप्त स्वरूपात चिठ्ठी लिहून ती या ठिकाणी आज मारुती मंदिराच्या ठिकाणी एक गुप्त पेटी ठेवण्यात आली आहे. या पेटीत आपली तक्रार आणून या पेटीमध्ये टाकावी. परत कुठल्याही भागातील असो, कुठल्याही गल्लीतील असो, कुठल्याही मुलीची छेड असो, कुठल्या महिलेचा त्रास असो, कुठल्या पुरुषांना त्रास असो, त्या गल्लीमध्ये असो, त्या एरियात असो, ते कुठलाही व्यक्ती असो, त्यांचे नावं तुम्ही इथे या तक्रार पेटीमध्ये आपली तक्रार नक्की टाकावी. आणि 10 तारखेला या गुंडांच्या विरोधात जो ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपणास हात जोडून विनंती करतो. काय होतंय की बरेचसे नागरिक भीतीपोटी आपली तक्रार कुणाला देऊ शकत नव्हते, कुणाला सांगू शकत नव्हते. पोलीस स्टेशनला तक्रार केली तरी पण समोरच्या तक्रारदाराचे नाव माहिती होत होते. त्यामुळे आता ह्या तक्रार पेटीचा एक फायदा 100% होणार की आपली गुप्त तक्रार ही बरोबर आपल्या संपूर्ण शिर्डी ग्रामस्थांना व शिर्डीच्या पोलीस स्टेशनला ही कळणार आहे. आपली काही तक्रार असू द्या, नक्की कळणार, याचा फायदा नक्की होईल. याच्यामुळं कुणाची काय तक्रार आहे, कुठं काय अडचण आहे, ही ग्रामस्थांनाही कळेल आणि शिर्डीच्या पोलीस स्टेशनलाही कळेल. त्यामुळे आपली कारवाई करण्यास योग्य ती ही पेटीचा उपयोग नक्कीच होणार आहे. तेव्हा सर्व ग्रामस्थांना विनंती, आपण या तक्रार पेटीमध्ये तक्रार दाखल करावी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.